नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज मस्तपैकी सोमवारचं, म्हणजे आज सोमवार उपास आहे. छान करायला चाललेल्या आहेत आळूच्या वड्या. बघू शकताय, पानं वगैरे हे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, एकदम फ्रेश आहेत. बघू शकताय इथं पानं आणि इथं आपलं बेसनचं मिश्रण केलेलं आहे. बेसन ह्याच्यातच आणखीन थोडंसं ज्वारीचं पीठ टाकले, हिरव्या मिरच्या, मीठ, कोथिंबीर हे टाकून आपले मिश्रण केलेलं आहे. आणि इथं आपलं लावायचं चाललेलं आहे पानांना. पानं खूप मोठे आहेत, त्यामुळे एक पान घेतलं का नाही त्याच्यामध्ये अजून एक छोटं घ्यायचं असं, म्हणजे बॅलन्स होतं, छान होते अशा वड्या. आणि हे असे लावायचे छान, दोन दोन पानाचे किंवा तीन तीन पानाचे करायचे, एकाच पानाचे नाही करायचे, ते खूप असं हे होतं, छोटं छोटं होतं, जाड होत नाहीत. असं एक दोन दोन पानं करून लावले का नाही छान होतं. भरपूर लावायचं, कारण का मी भरपूर केले. छान असं एक करून घ्यायचं. मोठं ताट घेतले म्हणजे पानं बसली पाहिजेत ना, मग अर्ध पानाला लागणार अर्ध्या नाही, त्यामुळे असं मोठं घेतलेलं आहे. इकडे बघू शकताय, छान जाळी घेतलेली आहे आपली आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. मस्त करून घेते सगळं. आणि तिकडं पाणी ठेवलेलं आहे आपलं लिंबू टाकून गरम करायला, मग नंतर हे ठेवणार आहे. चला घेते सगळं आता करून मस्तपैकी. चला झाल्या बघा वड्या तळून मस्तपैकी खरबूज तळलेले आहेत, म्हणजे शालो फ्राय केलेले आहेत, वड्या केलेल्या आहेत. इथं वरण, इथं बघू शकताय ही चटणी आहे शेंगदाण्याची, शेंगदाणे कांदा याची चटणी. इथं वांग्याचा रस्सा, इकडे भात वाढलेला आहे जेवण, इथे चपाती. असं आहे आजचा मेनू मस्तपैकी उपवास सोडायला. तिकडे आहेत <laughs> इकडे आहेत आंबे. आंबे फ्रीजमध्ये नाही ठेवत आम्ही, बाहेरच छान राहतात बाहेरच. हे असं आहे. आणि जास्त खूप जास्त झाले ना वड्या म्हणून ठेवलेलं आहे, म्हणजे दोन खूप होतंय ना, एवढ्या झालेल्या आहेत असं, म्हणजे एवढ्या तळलेल्या आहेत. चला घेतो जेवण वाढून. चला या जेवण करायला. हे बघू शकते वाढून घेतलेलं आहे मस्तपैकी चपाती, भात, इथं मस्त आळूवडी, वरण, वांग्याचं आमटी आणि ही चटणी. असं आहे आजचा मेनू. चला या जेवण करायला. धन्यवाद. झाला आमचा व्हिडिओ.